नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची आपण रेसिपी बनवणार आहोत हरभऱ्याची डाळ वाफवून आणि मोकळं आणि सुटसुटीत असं पिठलं आपण आज बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पिठलं बनवण्यासाठी मी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी ओव्हरनाईट भिजवून घेतलेली आहे. छान अशी आपली ही डाळ भिजलेली आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 7-8 मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर लसूण आणि अद्रकचे तुकडे मी इथे करून घेतलेले आहे, ते पण आपण याच्यामध्ये टाकूया. त्याचसोबत 2 चमचे मी धणे घेतलेले आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. आणि 1 चमचा मी इथे जिरे घेतलेले आहेत, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हरभरा डाळ टाकून घ्यायची आहे आणि जाडसर अशी दळून घ्यायची आहे. डाळ जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये दळून घेणार आहे. तर इथे मी सर्व डाळ मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. हे बघा, अशी जाडसर आपल्याला दळायची आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. मी इथं कोथिंबीरीच्या काड्या पण घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एक छोटा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा मी इथे तीळ घेतलेले आहे, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि हे सर्व आपण हाताने चांगले मिक्स करून घेऊया. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, हे सर्व इथं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी एक पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्याखाली एक प्लेट ठेवलेली आहे. आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला हे डाळीचं सर्व मिश्रण केलेलं टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हाताने असं पातळ लेयर बनवून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं पांगून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी अशी ठेवून घ्यायची आहे.
आता यावर झाकण ठेवून 15 मिनटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनटं इथं झालेली आहे. आपण आता झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं हे डाळीचं मिश्रण मस्त शिजलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. चमच्याने आपण असं आता काढून घेऊया. ताटामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला हाताने सर्व असं मोकळं करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप पटकन हाताने हे मोकळं होतं. फ्रेंड्स, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाला चव लागत नाही कुठलीही भाजी खाल्ली तर, तेव्हा हे असं पिठलं एकदा नक्की बनवा अशा प्रकारे. तर हे बघा, इथं मी सर्व सुट्टं करून घेतलेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा मोहरी मी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. आता आपल्याला थोडीशी हिंग टाकायची आहे आणि थोडासा कढीपत्ता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता मी इथे एक कांदा बारीक कापलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मस्त याच्यामध्ये कांदा लाल परतून घेऊया. कांदा आपला लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी आणखी आपण हळद टाकणार आहोत आणि त्याचबरोबर 1 चमचा मी इथे मिरची पावडर टाकणार आहे. आता हे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे हे डाळीचं मिश्रण केलेलं आहे ते सर्व याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी थोडेसे मीठ टाकायचे आहे. आधी पण आपण मीठ टाकलेले आहे. आपल्या अंदाजाने आपण मीठ टाकायचे आहे आणि पुन्हा हे चांगले मीठ मिक्स करून घ्यायचे आहे याच्यामध्ये. तर फ्रेंड्स, आपलं हे मोकळं सळसळीत पिठलं खाण्यासाठी एकदम रेडी झालेलं आहे. तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.